आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.
काँग्रेस बॅकफुटवर गेली असं म्हणणं बिलकुल बरोबर नाही. काँग्रेस काँग्रेसच्या जागेवर आहे. जे काही घडलं त्याचे कारणं आहेत, आपल्याला सर्वांना ते समजतात. लोक आता हे जाणून आहे, लोकांमध्ये जागृती होते आहे आणि लवकरच आपल्याला त्यातला फरक लक्षात येईल.
भाजपने जे आहे ते खेड्याकडे चला असा नारा दिला आहे, तो एकेकाळी महात्मा गांधींनी दिला होता. काँग्रेसचं काय पुढचं नारा काय असणार आहे?
नाही, काँग्रेस आहे जनमानसात. या देशामध्ये दोन गोष्टी आहेत. एक भारतीय संस्कृती सगळीकडे आहे, प्रत्येक गावात आहे, प्रत्येक राज्यात आहे, आणि दुसरी काँग्रेस आहे. तुम्ही कुठेही गेले तरी काँग्रेस तुम्हाला आहेच आहे. फक्त आम्हाला तिला ऍक्टिव्हेट करणं आणि जोमानं पुढे जाणं हे काम आम्हाला आणखी करावं लागणार आहे.
मात्र संजय राऊतांची जी वक्तव्य येत आहे स्वबळावर, त्यांनी एवढे सांगितले, काँग्रेस नेत्यांनी आता ऐकायची सवय ठेवा, मी असं काही बोललो नव्हतं की आम्ही स्वबळावर.
नाही, ठीक आहे, याच्यामध्ये थोडासा काही चर्चेचा अभाव आहे, संवादाचा अभाव मला दिसतोय. थोडा संवाद साधला म्हणजे सगळं होऊन जाईल, काही अडचण नाही. असं कधी कधी होतो, काही अडचण नाही.
मात्र स्थानिक कार्यकर्त्यांची स्वबळावर लढण्याची इच्छा असते, पक्ष नेतृत्व काय विचार करतं?
<laughs> नाही, ठीक आहे ना. शेवटी निवडून कसं येऊ याला महत्व आहे. लढलो कसं आणि किती याच्यावर स्वबळावर लढलो का कसं लढलो याच्या विषयात तुमची संख्या काय येणार आहे, तुम्ही सत्तेवर येणार का, याला महत्व असतं.
नारायण राणे म्हटले की एक येऊ का पाच येऊ, मात्र काही उपयोग होणार.
<laughs> नारायणराव राणे कोणत्या उद्देशाने म्हटले हे मला माहित नाही.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.